सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि द्वारकेमध्ये राहिला आहोत आणि द्वारकेमधला पूर्णपणे द्वारका महात्म्य हा भाग श्रीकृष्ण धाम यात्रेमधला आपला चालू आहे. आणि आता दशक महोत्सवी वर्षामध्ये दहा वर्षामध्ये उद्धवजींनी द्वारकेमध्ये काय काय बघितलं ते सगळं ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सांगतायत आणि त्याच्यामधनं जाणून घेत आहेत. आणि आपला देखील ह्यामध्ये सगळं द्वारका महात्म्य ऐकण्यामध्ये हाच उद्देश आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं प्रत्येक अंग आपल्याला जाणून घ्यावं. ते कधी कुणाचा गर्व कसा उतरवतात, तो गर्व उतरवत असताना यत्किंचित सुद्धा त्याच्या मनामध्ये कधीही त्याला दुखवत नाहीत. त्याच्या उलटं त्याच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याबद्दल प्रचंड आदर, प्रचंड प्रेम कसं निर्माण होईल याची प्रत्येक वेळेला काळजी घेतात आणि कुणालाही कधीही दुखवत नाहीत. प्रत्येक भक्ताला आनंदी ठेवतात. आणि त्यावर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एक मोठा उपदेश देतात आणि तो म्हणजे म्हणतात की कायम माझी संगती करा, कायम माझ्याबरोबर राहा, म्हणजे प्रत्येक वेळेला तुमच्याबरोबर मी आहे. एवढंच फक्त भक्तिभावानी लक्षात ठेवा. एवढं जर भक्तिभावानी लक्षात ठेवलं तर मी तुमच्या कायमस्वरूपी बरोबर आहे. आणि जेव्हा कृष्ण आपल्याबरोबर असतील, जेव्हा श्रीकृष्ण परमात्मा आपल्याबरोबर असतील, तेव्हा आपलं जीवन किती सुखकर असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न किती सोपे असतील, ते आपण कसे सोडवू शकू, या सगळ्या गोष्टी आपल्या अगदी म्हणजे की इझी होऊन जातील आणि अगदी सोयीस्कर होऊन जातील. तर मग भगवान श्रीकृष्णांची संगती करूया आणि त्या संगतीमध्ये आज उद्धवजी आणि श्रीकृष्ण परमात्मा हे दोघंजण द्वारकेमध्ये बसलेले आहेत. कुठेतरी स्वयंपाकाची तयारी त्या ठिकाणी पुरी करत असलेली रुक्मिणी माता एकीकडे कान लावून या दोघांचा संवाद देखील ऐकते म्हणजे. आणि त्यावेळेला मग आणखीन तुम्ही द्वारका महात्म्यामध्ये ज्यावेळेला वाचतो आपण पुढे, त्यावेळेला त्यांनी श्रीकृष्ण परमात्म्यांनी उद्धवजींना विचारलं की उद्धवजी, सत्यभामाला मी या ठिकाणी विवाहित करून तिच्याबरोबर संसार सुरू केला आणि मग तुम्ही आता दशक महोत्सवी वर्षामध्ये पुढे द्वारकेमधलं काय सांगता की दहा वर्षात तुम्हाला भावलेला द्वारकेतला काय प्रसंग होता? त्याला उद्धवजी म्हणतात की देवा, पुढे सत्यभामाबरोबर तुमचा विवाह झाला, द्वारकेमध्ये तिसरी पट्टराणी आली. आता आपल्याला असं वाटेल की श्रीकृष्ण परमात्मे असे एकावर एक एकावर एक विवाह का करत होते, तर त्यावेळच्या राजाच्या ह्या पट्टराणी असायच्या किंवा त्यावेळेला राजाला आजूबाजूच्या परिसरामध्ये आपलं पूर्णपणे म्हणजे की तिथलं भौतिक स्थान वाढवण्याकरता, त्याचबरोबर पराक्रम वाढवण्याकरता, किंबहुना एक मोठं सैन्य, एक मोठी तुकडी किंवा स्वतःचं साम्राज्य उभं करत असताना आजूबाजूच्या राज्यांबरोबर आपलं पूर्णपणे चाललं चांगलं पाहिजे. आजूबाजूच्या राज्यांबरोबर आपले प्रेमपूर्वक संबंध असले पाहिजेत, किंबहुना ते आपल्याला ओळखते असले पाहिजेत आणि एकमेकांमध्ये पूर्णपणे व्यवहार असायला पाहिजे. कधी त्यांच्याकडे काही त्रास असेल तर आपण त्यांना मदत करावी, आपल्याकडे कधी काही त्रास असेल तर त्यांनी आपल्याला मदत करावी. त्याचबरोबर रोटी बेटी हा सगळा व्यवहार त्यांनी आपल्याबरोबर करायला पाहिजे. इतके चांगले संबंध आपले आपल्या आजूबाजूच्या लोकांबरोबर पाहिजेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज द्वारकाधीश आहेत, त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय, ते परमात्मा आहेत. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी प्रत्येकाला असं वाटायचं की नाही, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबर माझे पूर्णपणे प्रेमाचे संबंध असावे, त्यांच्याबरोबर पूर्णपणे असे सलोख्याचे संबंध असावे आणि ते संबंध टिकवून ठेवण्याकरता जो तो भगवान श्रीकृष्णांबरोबर रोटी बेटी व्यवहार करायला बघायचा. म्हणजे कोणी श्रीकृष्ण परमात्म्यांना स्नेह भोजनाला बोलवायचं की तुम्ही आमच्याकडे भोजनाला या, नाही तर आवर्जून द्वारकेमध्ये चार दिवस राहायला यायचे, द्वारकेची रचना बघायचे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची संगती करायचे आणि त्यांना कुठेतरी जाणीव करून द्यायचे की देवा तुम्ही आमच्याबरोबर आहात तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तर याप्रमाणे म्हणजे की हा सगळा व्यवहार चालू असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांवरती आरोप आलेला होता की सत्राजिताचा जो सुमंतक मणी आहे तो सुमंतक मणी श्रीकृष्णांनी चोरला आहे, तो त्याच्याकडे आहे आणि आपल्यावरचा कलंक धुण्याकरता देवाने त्या ठिकाणी जामवंतजींबरोबर युद्ध केलं. युद्ध करून तो पूर्णपणे सुमंतक मणी तर त्यांना परत दिलाच, पण त्याचबरोबर जामवंतांनी जामवंती त्यांना दिली. तो आणि सुमंतक मणी घेऊन इकडे आले, जामवंतीबरोबर विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर उद्धवजी म्हणतात की तुम्ही तो सुमंतक मणी घेऊन सत्राजिताकडे गेलात आणि सत्राजिताला तो मणी त्याचा परत दिलात. तुमचा संपूर्ण पराक्रम, त्यामध्ये केलेलं तुम्ही युद्ध आणि जामवंताबरोबर युद्ध करून तुमच्या शरीरावरती झालेल्या जखमा या अजून बऱ्याही झालेल्या नव्हत्या. आणि देवा त्या ठिकाणी म्हणजे की त्यावेळेला द्वारकेवर उद्भवलेली परिस्थिती सगळ्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे की तुम्ही नसल्यानंतर आलेलं पूर्णपणे सुखेपणा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमच्याबद्दल वाटलेली काळजी ही सत्राजिताने डोळ्यांनी बघितलेली होती. आणि मग सत्राजिताला हे संपूर्णपणे ज्या वेळेला पटलं किंवा त्याच्या लक्षात आलं की अरे श्रीकृष्ण परमात्मा किती महान आहेत की त्यांच्यावरती आम्ही आरोप केला तर तो आरोप धुण्याकरता त्यांनी मला तो मणी परत आणून दिला. तो सुमंतक मणी घेऊन आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा सत्राजिताच्या पुढे उभे आहेत आणि सत्राजिला म्हणतात की बाबा हा तुझा मणी घे, हा खरंच मौल्यवान आहे आणि तो तुझ्याकडे सांभाळून ठेव. तो मणी ज्यावेळेला परत द्यायची वेळ आली त्यावेळेला सत्राजित अगदी म्हणजे की श्रीकृष्ण परमात्म्यांपुढे रडला आणि त्यांच्यापुढे पूर्णपणे नतमस्तक होतो. आज सत्यजित श्रीकृष्ण परमात्म्यांसमोर नतमस्तक होतो का तर सत्यजितचा मोठेपणा सांगायचा झाला किंवा हा सत्राजित नक्की कोण होता हे सांगायचं झालं तर सत्राजित उज्जैनी नगरीचा राजा आहे. ज्या उज्जैनमध्ये महाकाल वसतात, ज्या उज्जैनमध्ये महाकाल आहेत त्या उज्जैनी नगरीचा कोण राजा असेल तर त्यावेळचा तो राजा होता म्हणजे. आणि मग सत्राजित त्याचा राजा असताना आज मोठा सूर्य उपासक आहे की त्याच्या उपासनेवरती खुश होऊन त्याला त्या ठिकाणी तो सुमंतक मणी सूर्याने दिलेला आहे. ही सगळी परिस्थिती असलेला म्हणजे की खरोखरी आध्यात्मिकरित्या एक उंच पातळीवर असलेला आज उज्जैन नगरीचा जो राजा असलेला की संपूर्ण पृथ्वीचा जो मध्यभाग येतो तो आपली उज्जैनी नगरी येते आणि त्या उज्जैन नगरीचा तो राजा आहे. म्हणजे तर असं मोठं त्याच्याकडे पद असलेला, खरोखरी आध्यात्मिकदृष्ट्या मोठा असलेला असा हा सत्राजित भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या पुढे अगदी पूर्णपणे नतमस्तक होतो, लोटांगण घालतो, सर्व भावाने त्यांना समर्पित होतो आणि सांगतो, देवा मला चुकलो, मला तुम्ही माफ करा. देव म्हणतात की नाही, तुला असं वाटत असेल की मी तुझ्यावर रागावलो आहे किंवा मी तुला तू माझ्यावर आरोप केलेस म्हणून मी तो मणी शोधून काढला, तर असं नाही आहे. हे द्वारकेचा मी राजा आहे, मी द्वारकाधीश आहे, तर माझं हे कर्तव्य आहे की तुझी गोष्ट कुठली चोरीला जात असेल तर ते मी मिळवून द्यायला पाहिजे आणि मग त्याकरता ते मी मिळवून दिले, माझी अजिबात नाराजी नाही. त्याच्यावरती सत्राजित देवांना म्हणतो की माझी एक विनंती करतो मी तुम्हाला की हा मणी तुम्हालाच ठेवा. आणि तो मणी आता पुन्हा श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हातात देतोय आणि श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की नाही सत्राजिता, हा मणी तुझा तुला ठेव, कारण हा सूर्याने तुला दिलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की कोणीतरी खूप प्रेमाने खूप आदराने तुलाही दिलेली भेटवस्तू आहे आणि हा खूप किमती आहे. सत्राजिता, तू केलेल्या पुण्याचं, सूर्यावरती केलेल्या तू उपासनेचं, तुझ्या भक्तीचं, सगळ्याचं ते मिळालेलं तुला बक्षीस आहे. म्हणजे ते बक्षीस तू मला कुठल्याही भावनेने देत असेल तरी ते मला नको. त्यावेळेला सत्राजितांनी भगवान सूर्याची प्रार्थना केली आणि भगवान सूर्यांना त्या ठिकाणी आवाहन केलं की खरंच मी तुमचा भक्त असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रगट व्हा. आणि मग त्यावेळेला भगवान सूर्य त्या ठिकाणी आले आणि मग सूर्याला सांगितलं की तुम्ही न्यायनिवाडा करा, श्रीकृष्ण परमात्म्यांना हा सुमंतक मणी मला द्यावासा वाटतो आणि ते नाही म्हणतायत तर काय करावं. त्याच्या वेळेला सूर्याने त्या ठिकाणी पर्याय सुचवला की सत्राजिता, भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात ते बरोबर आहे, हा मणी मी तुला दिलेला आहे म्हणजे, आणि हा तुला देत असताना तो तुझ्याकडेच असावा ही माझी कायमस्वरूपी भावना आहे. तू त्यांना श्रीकृष्ण परमात्म्यांना दिलास तर तू तू देशीलही, परंतु मला निश्चितपणे वाईट वाटेल. त्यामुळे जी गोष्ट तुला बक्षिसामध्ये मिळालेली असेल ती कुठलीही गोष्ट तू दुसऱ्याबरोबर शेअर करता उपयोगी नाही, ती दुसऱ्याला तू देणं योग्य नाही, ती तू तुझ्याकडे ठेवायला पाहिजे. तुझा तो स्वाभिमान असला पाहिजे, तुझा तो गर्व असायला पाहिजे आणि त्या मण्यासारखं म्हणजे त्या तेजासारखं आयुष्य आपलं करणं हा तुझा उद्दिष्ट असायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मांना तू देणं हे मला योग्य वाटत नाही. हा पण तुला काही द्यायचंच असेल, जे तुझ्या मनामध्ये दुःख आहे, तर या सुमंतक मणीपेक्षा जर कुठली किमती वस्तू तुझ्याकडे असेल तर ती श्रीकृष्णांना तू देऊ शकतोस, जेणेकरून त्यांच्या तुझ्या मनामधला त्यांच्याबद्दलचा आदर किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आरोप प्रत्यारोप ह्याच्याने कुठेतरी तुला स्वच्छ झाल्यासारखं वाटेल. त्यावेळेला सत्राजिताने सूर्याचेही पाय धरले आणि सूर्याचे पाय धरून सांगितलं की या सुमंतक मणीपेक्षा श्रेष्ठ गोष्ट जर माझ्याकडे कुठली असेल तर माझी मुलगी म्हणजे सत्यभामा. तर या सत्यभामाचा हात मी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना देतो, माझी मुलगी मी त्यांना देतो आणि माझे जावई त्यांना करून घेतो. का तर सदैव मी त्यांच्या ऋणामध्ये राहीन, मी त्यांचा सासरा राहीन, एकीकडे माझ्याकडे अधिकार पण राहतील आणि त्याचबरोबर त्यांचं माझ्यावरती बापासारखं प्रेमसुद्धा राहील. सूर्याला हा पर्याय खूप आवडला आणि मग सूर्याने सत्राजिताच्या वतीने विनंती केली की भगवान श्रीकृष्णा, तुम्ही ह्या ठिकाणी सत्राजित माझा भक्त जे सांगतोय त्या भक्ताचं म्हणणं मान्य करा आणि मोठ्या गुणगौरवानी सत्यभामाचा हात तुमच्या हातामध्ये दिला.
परंतु त्याच वेळेला सूर्याने सांगितलेलं होतं की या सुमंतक मणीपेक्षा किमती, म्हणजे त्याच्यापेक्षा किमती म्हणजे त्यापेक्षा त्याची जी काही किंमत असेल, त्याचं जे काही एक मूल्य असेल, त्या मूल्यापेक्षा जास्त संपत्ती आपण या ठिकाणी सत्यभामाला दिली पाहिजे. सत्राजिताने त्यावेळेला म्हणतात असं की सत्यभामा आणि श्रीकृष्ण परमात्मा यांच्या वजनाच्या शंभर पटीने सोनं त्यावेळेला लग्नामध्ये दिलं आणि अनेक अशी बहुमूल्य रत्न त्यावेळेला दिली. इतकी संपत्ती दिली की द्वारकेचा खजिना ठेवण्याची जागा जी आहे ती आणखी नवीन बनवावी लागली, म्हणजे की जागा आहे ती जागा पूर्णपणे भरली गेली. एवढा खजिना घेऊन सत्यभामाने द्वारकेमध्ये प्रवेश केला आणि द्वारका नगरीचे जे खजिने आहेत ते खजिने अक्षरशः ओसंडून वाहू लागले. इतकी संपत्ती घेऊन सत्यभामा त्या ठिकाणी आली. सत्यभामाने ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा आपले पती होणार आहेत, त्यांच्याबरोबर आपल्याला वरायचं आहे, त्यांच्याबरोबर आपला विवाह होणार आहे हे समजल्यानंतर इतका आनंद झाला की बस त्यांनी त्यावेळेला सत्राजिताचे पाय धरले आणि सांगितलं की खरंच म्हणजे की तुम्ही वडील आहात तर वडिलांच्या नात्याचंही तुम्ही कल्याण केलं आणि माझ्या स्त्री जन्माचं किंवा माझ्या कुमारिकेचं पण पूर्णपणे कल्याण केलं की श्रीकृष्ण परमात्म्याला तुम्ही मला अर्पण करताय, तुम्ही त्यांच्याबरोबर विवाहबद्ध करताय. त्यावेळेला देवा तुम्ही आट घातली की नाही, मी विवाह द्वारकेमध्ये करीन आणि द्वारकेमध्ये विवाह करण्याकरता सत्राजित सत्यभामाला आणि सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आला आणि त्या द्वारका नगरीमध्ये तुम्ही तो उत्सव संपन्न केला, त्या ठिकाणी विवाह संपन्न केला. वास्तविक पाहता असं असतं की मुलीच्या दारामध्ये लग्न होतं, म्हणजे कायद्याने सत्राजिताच्या दारामध्ये तुम्ही लग्न करायला पाहिजे होतं, पण देवा तुम्ही द्वारकेच्या भूमीवरती लग्न केलं. त्याच्या पाठीमागचं कारण कदाचित असं असेल की या द्वारका नगरीवासियांनी बघावं की ज्या वेळेला तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःमध्ये पूर्णपणे संयम ठेवला, तो सत्राजिताचा मणी शोधून आणून त्याला दिला, त्यावेळेला त्याहून बहुमूल्य वस्तू घेऊन तो तुम्हाला दिला. त्या लग्नामध्ये सुद्धा सत्यभामाला देत असताना, एवढी संपत्ती देत असताना सुद्धा सत्राजित पुन्हा कुठेतरी विचारतो की तो सुमंतक मणी तुम्हाला नाही का घेता येणार? त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की आता याच्यापेक्षा मौल्यवान वस्तू तुमची बेटी तुम्ही मला दिलेली आहे, तुमची मुलगी मला दिलेली आहे, अजून अनमोल असं काय असू शकतं म्हणजे, आणि इतकं अनमोल तुमच्याकरता जे आहे ते तुम्ही मला दिलेलं आहे, मला आता तिचीच काळजी घ्यायची आहे. मग ती काळजी घेत असताना अजूनही मौल्यवान वस्तू सुमंतक मणी तुम्ही माझ्यावरती दिली तर माझ्यावर पण म्हणजे की पूर्णपणे प्रेशर वाढेल आणि तेवढं लक्ष मी तिच्याकडे देऊ शकणार नाही, म्हणून तुम्ही हा मणी तुमच्याकडेच ठेवा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सत्राजिताकडनं त्या मणीचा स्वीकार केला नाही, परंतु ज्यावेळेला सूर्याने सांगितलं आणि ज्यावेळेला सत्राजितांनी सांगितलं त्यावेळेला मात्र सत्यभामाबरोबर तुम्ही विवाह केला आणि सत्यभामा ही दुसरी पट्ट तिसरी पट्टराणी म्हणून या ठिकाणी आपल्या द्वारकेमध्ये आली. आणि सत्यभामा द्वारकेमध्ये आल्यानंतर द्वारकेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा खजिनासुद्धा आला, श्रीमंतीसुद्धा द्वारकेची वाढली आणि त्याच्यानंतर भगवान तुमचा उत्कर्ष किती झाला तो सगळीकडनं मी बघत आहे. म्हणजे मग सत्यभामाबरोबर हे सगळं लग्न आणि विवाह प्रसंग आणि हा घडला ह्या वेळेला रुक्मिणी माता द्वारकेमध्ये नव्हती, त्यामुळे तिला हे सगळं नवल होतं. आणि तिला हे सगळं नवल असताना मग रुक्मिणी मातेने दोघांची ताटं सजवलेली आहेत, दोघांचं भोजन रेडी झालेलं आहे. आणि त्यावेळेला ती श्रीकृष्ण परमात्मांना म्हणते की आता गप्पा खूप झाल्या, आता जेवून घ्या, तुम्हाला भूक लागली असेल आणि आज दहा वर्षाच्या नंतर मी माझ्या हातून केलेलं अन्न तुम्ही ग्रहण करणार आहात, तुम्ही भोग लावणार आहात, त्यावेळेला तुम्ही जागेवर येऊन बसा. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धवजी मोठ्या आनंदाने त्या सोहळ्यामध्ये भोजन घेण्याकरता रुक्मिणी मातेने सांगितलंय, ज्या ठिकाणी व्यवस्था केलेत त्या ठिकाणी भोजनाकरता आलेले आहेत. त्यांचं भोजन होईस्तोवर आपण इथेच थांबूया आणि उद्याच्या भागामध्ये मग रुक्मिणीबरोबर काय संवाद झाला, द्वारकेच्या महात्म्यामध्ये पुढे काय झालं, द्वारकेच्या दशक महोत्सवामध्ये काय झालं ते आपण ऐकूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.